रसिक मित्र हो, आम्रचोष्य संस्कृती, लेखक श्रीनिवास चितळे या एका छोट्याशा ललित लेखाचं अभिवाचन मी करतोय. मी दत्ता सरदेशमुख. आम्रचोष्य संस्कृती. अरे कुठे नेऊन ठेवली आहे आमची आम्रचोष्य संस्कृती? आज एका ओळखीच्या कॉन्व्हेंट मराठी फॅमिलीकडे जाण्याचा योग आला. कोकणातून आलेला रायवळ आंबा समोर ग्रास कार्पेटवर ठेवला होता. साधारण 7-8 वर्षाचा बंटी एकसारखा त्या आंब्याकडे बघत होता. त्यातला एक आंबा त्यानं हातात घेतल्यावर ही रघु पेन्शनची यमी, जिचं पूर्व आयुष्य परकरात पाडाचे आंबे गोळा करण्यात गेलं, ती त्या पोराला ओरडली, नो बंटी नो, थांब मी तुला त्याचं कव्हर काढून तुकडे करून देते. हे ऐकल्यावर माझ्या तळपायाची आग मस्तकात गेली. रायवळ आंबा कट इंटू पीसेस? मी तिला ओरडलोच आणि बंटीला त्यातला एक पिकलेला आंबा हातात दिला. काका नको, त्याला खायची अक्कल नाही आहे. माझ्यासमोर तिला काही बोलता येईना. तिने ताबडतोब ऑर्डर सोडली, Bunty Bunty change your dress. तो पण बिचारा नाईट गाऊन घालून आला. तिनं बंटीच्या गळ्यात लाळेऱ्यासारखा तो स्त्रियांचा किचन गाऊन अडकवला. Go go and wash that mango. झालं. मी त्याला जवळ घेतला आणि आता याला व्यवस्थित बिघडवून रायवळ चोखायची दीक्षा द्यायची या हेतूनं आंब्याचा देठ काढला. थोडा चीक पिळून टाकला आणि मग त्याच्या हातावर 2 थेंब रस पिळून अमृतो पिधानमसी केलं. पोरगा देखील सो स्वीट असं करून नाचला आणि मग त्याला व्यवस्थित संथा दिली. आंबा खाऊन संपल्यावर त्याचे रसभरीत हात बघून कॉन्व्हेंट मम्मी ओरडली, go go and wash your hand. मी त्याला म्हटलं, मुला हे हात लगेच धुवायचे नाहीत, आधी पूर्ण मागून पुढून चाटायचे, रसाचा एकही थेंब वाया घालवायचा नाही आणि मग हात धुवायचे. ती ओशाळी होऊन आणि तिचा नवरा मात्र आनंदानं माझ्याकडे बघत होता. मग तिला काय झालं कुणास ठाऊक, तिनं ती आंब्याची करंडी पुढं ओढली, खाली मस्त फतकल मारून बसली आणि तिची पुन्हा 10-12 वर्षाची यमी झाली. तिचा नवरा, ती, मुलगा आणि मी तीन तीन आंबे आणले. हाताच्या कोपऱ्यापर्यंत आलेला रस तिनं मस्त चाटला आणि म्हणाली, काका चुकले, तुमच्यामुळं बऱ्याच वर्षांनी असा आंबा खाल्ला, यापुढं नो मोअर एटिकेट्स. तिला मी एक गुरुमंत्र दिला की बाई, आंबा हा असाच खायचा आणि भूतकाळाच्या पारंबीला लटकायचं. आम्रचोष्य संस्कृती हा एक छोटासा अनुभव लिहिला श्रीनिवास चितळे यांनी. त्यांचा संपर्क क्रमांक आत्ता तरी उपलब्ध नाही. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. आपल्या प्रतिक्रिया माझ्या व्हॉट्सअप नंबरवर जरूर कळवा, 8329730186.